शिक्षक पात्रता परीक्षेची तयारी करताय, मग शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये जगाच्या भूगोलवर आपल्याला 100% प्रश्न पाहायला भेटतात. मग जो काही जगाचा भूगोल आहे याच्यावरील आधारित आपल्याला प्रश्न कसे कव्हर करायचे हा प्रश्न तुम्हाला पडलेला असेल तर काळजी करू नका. जगाच्या भूगोलवर आधारित महत्त्वपूर्ण असे दर्जेदार आणि अद्ययावत नोट्स मी तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. या जगाच्या भूगोलमध्ये तब्बल 21 चॅप्टर दिलेले आहेत. Israel, Saudi Arabia, Malaysia, Japan, Sri Lanka, Africa खंड, इजिप्त, टांझानिया, दक्षिण आफ्रिका, ब्राझील, उत्तर अमेरिका खंड, दक्षिण अमेरिका खंड, अमेरिकेची संयुक्त संस्थाने, अंटार्क्टिका खंड, ऑस्ट्रेलिया खंड, युरोप खंड, जर्मनी, इटली, ऑस्ट्रेलियातील अबोरेजिन, आशिया आणि एक्स्ट्रा माहिती असे महत्त्वपूर्ण 21 चॅप्टरच्या ह्या जगाच्या भूगोलावर आधारित मी महत्त्वपूर्ण नोट्स तुमच्यासाठी घेऊन आलेलो आहे. या नोट्सची किंमत फक्त आणि फक्त 71 रुपये आहे. या जगाच्या भूगोलावर आधारित नोट्स तुम्हाला कशा भेटतील तर 8999653815, 9970961144 या नंबरवर तुम्ही फोनपे करा किंवा गुगल पे करा. पेमेंट झाल्यानंतर त्याचा स्क्रीनशॉट सेंड करा. तुम्हाला विदिन मिनिट व्हॉट्सअपला ह्या जगाच्या भूगोलावरील आधारित ह्या नोट्स भेटून जातील. त्याही PDF स्वरूपात ह्या नोट्स टाईप केलेल्या आहेत. अतिशय महत्त्वपूर्ण आहे. जगाच्या भूगोलावर जेवढे काही प्रश्न विचारले जातील ते 100% तुम्हाला पैकीच्या पैकी मार्क्स ह्या नोट्सच्या माध्यमातून मिळून जातील. तर वाट कशाची बघताय? आजच आपल्या जगाच्या भूगोल ह्या नोट्स खरेदी करा आणि आपल्या जगाच्या भूगोलावर आधारित जे काही प्रश्न विचारले जाणार आहेत त्याचे मार्क्स फिक्स करून टाका. ह्या नोट्सची किंमत 71 रुपये आहे. तुम्हाला व्हॉट्सअपला PDF स्वरूपामध्ये भेटून जातात. आणि आपल्या इतर सुद्धा नोट्स आहेत, त्या नोट्सचे सॅम्पलसुद्धा घेण्यासाठी खाली जो नंबर दिला आहे त्यावर तुम्ही सॅम्पल नोट्ससुद्धा सांगितलं तर त्या नोट्ससुद्धा भेटून जातात. आणि जाता जाता कमी दिवसामध्ये शिक्षक पात्रता परीक्षा कशी पास करायची तो व्हिडिओ नक्की पहा.